नेमका आता काय निर्णय होतोय, कोणत्या कोणत्या भागामधील लॉकडाऊन शिथिल केलं जाणार आहे, या सगळ्या घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी आहे बुलढाण्याहून. बुलढाण्यामध्ये कोरोनाबाबत एक धक्कादायक प्रकार घडलाय. तर नागपूरमधील कार्यक्रमातून आलेल्या 75 वर्षीय तबलिगी जमातीतल्या एका संशयित रुग्णाची कोरोना चाचणी करण्यात आली आणि धक्कादायक बाब म्हणजे त्या संशयिताच्या एकाच स्वॅबचे दोन वेगवेगळे अहवाल समोर आले. पहिली चाचणी निगेटिव्ह आल्यानंतर पुन्हा दुसरी चाचणी करण्यात आली आणि त्यानंतर त्याचा रिपोर्ट हा पॉसिटीव्ह आलेला आहे. त्यामुळे संभ्रमावस्था निर्माण झाली आणि त्यामुळे कोरोना संदर्भात चाचणी करणाऱ्या लॅबमध्ये जबाबदारीनं कोरोनाची चाचणी होतीये का असा प्रश्न आता उपस्थित झालाय. तर हे दोन्ही अहवाल न्यूज 18 लोकमतच्या हाती लागलेले असून यावर जिल्हा प्रशासन प्रतिक्रिया देण्यास नकार देत आहे. मात्र याबाबत चौकशी होणं देखील गरजेचं आहे.
एकाच नमुन्यावर दोन वेगवेगळे रिपोर्ट, एक आदल्या दिवशी येतो निगेटिव्ह, दुसऱ्या दिवशी येतो तो सकाळी पॉसिटीव्ह, हा प्रकार अतिशय गंभीर त्या ठिकाणी आहे. आणि त्या संदर्भातली माहिती, कोरोनाच्या या संदर्भातली माहिती घेत असताना ते समोर आली आणि असा प्रकार त्या ठिकाणी घडला असेल तर निश्चितपणाने तो अतिशय गंभीर त्या ठिकाणी आहे. अक्षम्य अशा प्रकारचा तो प्रकार आहे, त्याची माफी नाही आणि म्हणून शासनाने या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी आणि त्याची चौकशी व्हावी अशी मागणी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी करण्यात येत आहे.
तर याच प्रकरणावर न्यूज 18 लोकमतनं काही सवालही उपस्थित केलेत. शास्त्रीय पद्धतीनं कोरोनाच्या चाचण्या घेतल्या जात नाहीत का? तर कोरोना चाचण्यांच्या गुणवत्तेचं नेमकं काय? आणखी किती जणांच्या चाचणी अहवालात घोळ झालेला आहे आणि किती कोरोनाग्रस्त समाजात फिरतायत? तर सुप्तपणे कोरोनाचा फैलाव होतोय का आणि आरोग्य यंत्रणेला कधी जाग येणार? हलगर्जीपणाला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई कधी होणार? असे अनेक सवाल न्यूज 18 लोकमतनं उपस्थित केलेले आहेत. आणि यानंतर आणखी एक दिलासादायक बातमी बारामतीकरांसाठी, ती म्हणजे बारामती आता कोरोनामुक्त झाल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बारामतीच्या प्रशासनाचं कौतुक केलेलं आहे. कोरोनामुक्तीचा बारामती पॅटर्न राबवल्याबद्दल त्यांनी कौतुक केलंय. तसंच